दिवाळीच्या पाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे आम्ही यंदा वेगळं आगळं वेगळं करण्यासाठी आम्ही आमच्या गोट्याला लग्नासारखं स्वरूप आणलेलं आहे. लग्नासारख्या स्वरूपासाठी मिरवणूक जनावरांची मिरवणूक काढण्यासाठी आम्ही लग्नाचं जसं वऱ्हाड असते त्या पद्धतीने आम्ही पुण्या मुंबईवरून आमचे पाहुणे मंडळी ते कलाकार बोलवलेले आहेत. जसं म्हणजे जसं माणसाचा कार्यक्रम केला जातो, उत्साह केला जातो, वाढदिवसाचा असू दे, लग्नाचा असू दे, तसा आम्ही आमच्या पद्धतीने होता होईल तेवढा मोठ्यात मोठा कार्यक्रम करून येईल त्या पाहुण्याला फेटे वगैरे घालून काय असेल ते पाणी त्यांचा पाहुणचार करून घेऊन त्यांना मानपान सन्मान देऊन आम्ही आमच्या पद्धतीने सगळा कार्यक्रम पूर्णपणे पार पाडलेला आहे.
जनावरांची दिवाळी.
जनावरांच्या दिवाळी पाडव्याला भरपूर म्हणजे भरपूर यंदा आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे. आणि इथून पुढे माझी तर इच्छा आहे की प्रत्येक म्हशीवाल्याने असं जनावरांची हौसमौज पूर्ण करावी.